lakshmichya pavlanni या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की अद्वैत आणि कला त्यांच्या बेडरूममध्ये येतात तेव्हा कला ही अद्वैतला नैनाच्या वागण्याबद्दल सॉरी म्हणते. तर अद्वैत म्हणतो, ती तशी वागलीये, मग तू कशी वागते ते पहा ना. हे ऐकून कलाला मोठा धक्काच बसतो. कलाला वाटतं की अद्वैतला आपल्या डिझाईन्सबद्दल समजलंय की ती सानिकाला डिझाईन बनवून देणार आहे. कला विचारते, तू कशाबद्दल बोलतोय, मला काहीच कळत नाहीये. अद्वैत म्हणतो, त्या हाराबद्दल. नैनाने तुझ्याकडे सुद्धा हिऱ्यांचा हार मागितला होता, हे तू मला सांगितलं का नाही? तर कलाला सगळं आठवतं आणि ती म्हणते, माझा नाईलाज झाला होता. त्या दिवशी नैनाताई जेवण करायला यायला नाही म्हणत होती आणि आबांनी सांगितलं होतं, त्यांनी तिने चक्क माझ्याकडे हिऱ्यांचा हार मागितला, त्यामुळे मी हो म्हटले होते. अद्वैत म्हणतो, हे थोडं अति होतंय, फक्त बेडरूमपासून हॉलपर्यंत जेवण्यासाठी यायला हिऱ्यांचा हार मागणं हे खूप चुकीचं आहे आणि हे या घरात बिलकुल चालणार नाही. तिला चांगला धडा शिकवावा लागणार आहे. थोड्या वेळाने सोहम काजलला घेऊन घरी परत येतो. त्यावेळेस ती लंगडत चालत असते. हे पाहून संगीता खूप घाबरते आणि विचारते, काय झालं काजलला? सोहम सांगतो, काही नाही, दुकानदाराशी थोडा वाद झाला होता, त्यात तिच्या पायाला लागलं. संगीता विचारते, आता हिने दुकानदाराशी सुद्धा वाद केला का? सोहम सांगतो, तसं काही नाही झालंय, तिचा पाय चुकून तांदळाच्या गोणीत पडला, तांदूळ खाली सांडले म्हणून दुकानदार पैसे मागत होता, त्यातूनच वाद झाला, पण मी त्याला समज दिलीये. तर काजल म्हणते, वाचला तो दुकानदार, नाहीतर त्याचं आज काही खरं नव्हतं. त्यानंतर हे सगळे घरामध्ये येतात. संगीता काजलच्या पायाला मलम लावून देत असते. संगीता विचारते, काय झालं होतं दुकानात, काय म्हटला तो दुकानदार तुला? काजल सांगते, त्याने ओळखलं की मी बाबांची मुलगी आहे आणि मग तो म्हणाला, तुझ्या बापाला सांग, जर पोरींना पाहता येत नसेल, अशीच भीक मागायला पाठवायचं असेल तर कुठेतरी जाऊन जीव दे. हे ऐकून संगीता आणि दिनकरला खूप वाईट वाटतं आणि तो रडू लागतो. तर इकडे अद्वैत हा त्याच्या रूममध्ये काम करत असतो. कला विचार करते की अद्वैत असाच काम करत राहिला, लवकर झोपला नाही तर मी माझे डिझाईन्स कधी बनवणार, माझं काम होणार नाही, असा विचार करून तिला एक कल्पना सुचते आणि ती चक्क गाणं गाऊ लागते. अद्वैतला तिचा आवाज आवडत नाही आणि अद्वैत म्हणतो, काय गाणं गातेस, झोपायची वेळ झाली ना, मग झोप. तर कला म्हणते, मला गाणं गायची इच्छा होते. अद्वैत तिला म्हणतो, मग मनातल्या मनात गाणं गायचं, असं मोठ्याने नाही गायचं. कला म्हणते, गाणं हे मोठ्यानेच गायचं असतं, मनातल्या मनात कोणी गाणं गातं का? आणि ती गाणं गातच असते. अद्वैतला खूप राग येतो आणि तो लगेच झोपतो. कलाही झोपायचं नाटक करते. इकडे काजल, संगीता आणि दिनकर हे तिघे मस्तपैकी चकल्या तळत असतात. आता कला आणि नैनाला खायचं पाठवायचं यासाठी त्यांची तयारी सुरू असते. काजल म्हणते, मलाही काम करू दे, परंतु संगीता तिला काहीच काम करू देत नाही.
काजल चिडून म्हणते, मला कुणी काहीच काम करू देत नाही, आता मी चकल्या पाडणारच. आणि ती चकल्या पाडू लागते. तिला ते खूप छान जमतं, त्यामुळे संगीताला आनंद होतो आणि संगीता म्हणते, आता दिवाळीमध्ये तू चकल्या करायच्यास. काजल हो म्हणते. इकडे अद्वैत हा झोपी जातो. कला लगेचच उठते. अद्वैत झोपलाय याची खात्री करून ती रूम बाहेर येते आणि डिझाईन्स बनवू लागते. ती डिझाईन्स बनवत असते, परंतु त्याच वेळेस अद्वैतला जाग येते. कला रूममध्ये नाहीये, कोठे गेली हे पाहण्यासाठी तो रूमच्या बाहेर येतो. तर कला ही डायरीमध्ये काहीतरी करते हे त्याला दिसतं आणि तो कलाला विचारतो, काय करतेस तू? कला खूप घाबरते आणि त्याला चिडून विचारते, तुला काय करायचंय? तू तुझं काम करत असतो तेव्हा मी काही विचारते का? तुझ्या कामात नाक खुपसायला मी येते का? मग तू मला कशाला विचारतोय? अद्वैत म्हणतो, हे नाही चालणार, डायरी दे लवकर, मला पाहायचंय तू काय करतेस. परंतु कला ही डायरी द्यायला नकार देते. यावरूनच या दोघांमध्ये धावपळ सुरू होते. कला पुढे पळते, अद्वैत तिच्या मागे मागे पळतो. या गोंधळामुळे आबांना जाग येते. आबांना समजतच नाही की हे काय चाललंय. अद्वैत आणि कला या दोघांची धडक होते आणि डायरी उचलण्याच्या नादात दोघांच्याही डोक्याला लागतं. हे दोघेही एकमेकांच्या मागे पळत असतात. तेवढ्यात आबा तेथे येतात. या दोघांना असं एकमेकांच्या मागे पळताना पाहून त्यांना खूप आनंद होतो आणि ते हसत हसत म्हणतात, तुम्हाला काय करायचे ते करा, भांडायचं ते भांडा, पकडापकडी खेळायची ती खेळा, पण ती तुमच्या रूममध्ये, येथे हॉलमध्ये बाहेर नाही. हे दोघे खूप लाजतात. अद्वैत म्हणतो, ठीक आहे आबा, आम्ही आमच्या रूममध्ये जातो. आबांना खूप आनंद होतो आणि तो म्हणतो, आता माझ्या रूमची आमची रूम झाली आहे, दोघे असाच सगळ्या गोष्टी वाटून घ्या आणि सुखाचा संसार करा. आबा तेथून निघून जातात. अद्वैतच्या हातात ही डायरी असते. अद्वैत कलाला म्हणतो, मी पाहतो तू काय करत होती. आणि तो पाहतो की ही चक्क रांगोळीच्या डिझाईनची डायरी आहे. कलाला आठवतं की तिला अद्वैतबद्दल समजलं होतं की अद्वैत येतोय, म्हणून तिने ही डायरी बदलली होती. अद्वैत म्हणतो, एवढ्या रात्री तू हे रांगोळीची डिझाईन काढत होतीस का? काहीही करत राहतेस. तर कला चिडून म्हणते, रांगोळी तर नव्हती काढत ना, फक्त रांगोळीची डिझाईन काढत होते आणि मला जे काही करायचंय मी ते करेल ना, आता त्यावर सुद्धा तू काही कंट्रोल आणणार आहेस का? अद्वैत म्हणतो, उगाच माझा वेळ वाया घालवला. आणि तो तेथून निघून जातो. कलाला मात्र टेन्शन येतं की आता पुढे काय करायचं. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की नैना अद्वैत आणि कलाचं बोलणं चोरून ऐकणार. तेव्हा अद्वैतला कला म्हणत असेल, तू खूप चांगलं केलं, आता नैनाताईकडे हे एक हाराचं बिल दे, म्हणजे ती यानंतर असं पुन्हा कधीही करणार नाही. त्यामुळे नैनाला खूप राग येईल की हे सगळं कलामुळे होतंय, कलाच अद्वैतला माझ्याविरुद्ध भडकवून देते. तर दुसरीकडे काजल ही घरी येणार आणि त्यानंतर तिचे राहुलच्या आईशी आणि सोहमच्या बाबांशी वाद होतील आणि राहुलची आई चक्क तिला घराबाहेर काढू लागेल. त्याच वेळेस कला तेथे येईल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lakshmichya pavlanni या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. lakshmichya pavlanni.